Deccan सवेरामध्ये आपले स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक गाव या पुराच्या पाण्याच्या विळख्यात आली असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. न्याहाळी गाव देखील या पुराच्या पाण्यामुळे गंभीर संकटात सापडले आहे. न्याहाळी नदीला आलेल्या पुरामुळे न्याहाळी शिवारातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतातील उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना जनावरे बाहेर काढण्यासाठी पाण्याशी सामना करावा लागला. सोयाबीन, तूर, काकडा, ऊस, हळद, केळी यासह गुलाब, झेंडू, शेवंती या फुल पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे झेंडूच्या पिकांचे प्रचंड प्रमाणात लागवड या भागात झाली होती, मात्र पुरामुळे संपूर्ण झेंडूची शेती वाहून गेली आहे. शेतकऱ्यांवर संकट कोसळले असून शासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य ती मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्ग व्यक्त करत आहेत. न्याहाळी या गावातील मंगेश चव्हाण, मारुती चव्हाण, प्रल्हाद कवडे, गंगाधर मारुती तोटेवाड, भरतबाई खडगाये, गंगाधर तुळशीराम तोटेवाड, विनोद चव्हाण, जनार्दन तोटेवाड, भारतबाई गोंदेवाड, विठ्ठल तोटेवाड, नारायण तोटेवाड, माधव तोटेवाड, नागराव कवडे, गजानन तोटेवाड, मारुती तोटेवाड, गणेश तोटेवाड, खलील शेठ मुलतानी, जावेद भाई जागीरदार, वैजनाथ पचलिंग, अजीज भाई कांबळे, माचरडे चंद्रे यांच्या शेती पूर्ण पाण्याखाली गेल्या आहेत. तसेच भीमराव महाद्वार यांच्या गोठ्यात पाणी शिरल्यामुळे त्यांचे शेतीचे साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेले. श्याम पाटील महाद्वार यांनी आपल्या सहकार्यासोबत अनेक शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन योग्य ती मदत केली. शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आ बा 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 श्याम पाटील, पुरं शेत गेले किंवा तुमचं वाहून, सोयाबीन गेलं, ढोरं वाहून जायचं होतं, पुरा पत्रानं पाणी, काकड्याच्या झाड, सोयाबीन तर पुरंच गेलं किंवा तुमचं.
काय हो? हा. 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 आता ज्वाऱ्या बघा की ज्वाऱ्या बघा, सोया सोयाबीन बघा, बघा की हे बघा, हे बघा, हे सोयाबीन पूर्ण होऊन गेलं बघा, दिसत ना आलं बघा की बघा.
जवाऱ्या तर जवाऱ्या तर पुऱ्या झोपल्यात किती बघा ते. हे आ बा, हे सोयाबीन तर दिसत ना झालं की हो, सगळं गेलं की वाहून.
हे हे कोणाचं वावर आहे?
ये भीम पाटला जोगी, भीमराव पाटील माधवाड.
भीमराव पाटील महाद्वारचं आहे काय? आणि ते वैजनाथ कवडे कुठं आला?
वैजनाथ कवडे ते बघा, ते त्याचंही गेलं सगळं, काहीच राहिलं त्याचं. कापूस गेलं होऊन त्याचं चक कापूस गेलं, त्याच्या काकडा गेलं, आपला ते आपला तर ऊस पुरं झोपला.
कापूस गेला काय? हा. हा.
हा.
आणि ते भीमराव पाटलाचं?
भीमराव पाटलाचं का काकडा गेलं, ते सोयाबीन गेलं, ते झेंडू गेलं, पाच हजार झेंडू गेलं भीमराव पाटलाचं तर.
हा. असं काय? या पाण्याने गेलं काय?
हा, पाण्यानंच गेलं, पुरं होऊन गेलं पाच हजार झेंडू.
पूर पूर कुठं होता कालचा?
पार आपल्या शेतानं पूर होतं आपल्या पुऱ्या.
असं काय?
हा, जायची शक्यता नाही, ढोरं वासरं वाहून जात होते काल.
बाबा बाबा बाबा, काय पाणी आहे नदीला. हा.
दोन घंटे मला निघायला नाही शेताच्या बाहेर.
हा.
शेतामध्ये होतो तर.
अन ग- गावामध्ये पाणी पण गावामध्ये पाणी हा.
गावामध्ये पुऱ्या घराईनं पाणी आहे. पुऱ्या घरानं पाणी आहे गावामध्ये.
कोण कोणी आले की नाही सरकारचा माणूस?
कोणीच चाल नाही, कोणी चाल बघलं बी नाही येऊन.
असं.
हा, दोन दिवस झालं पाणी चालू आहे, त्या रस्त्याला बंद आहे.
रस्ता बंद आहे काय?
पुऱ्या घरामध्ये पाणी घुसले घुसलेलं आहे.
असं काय?
पुऱ्या ध- अन्न पिणं सगळं भिजून गेलं लोकांचं.
हा हा. आणि कोणी सरकारचं कोणी माणूस आलं की नाही?
लय अवघड झालं हो. कोणीच माणूस चाललं नाही सरकारचं.
नगरपालिकेचं कोणीच आलं नाही?
कोणी चाललं नाही, कोणीच.
अं, मुख्याधिकारी कोणी, नगरसेवक?
कोणी कोणीच आणखीन कोणी चाललं नाही आज तर.
हा. पाणी आहे की नाही गावात पियाला?
पाणी नाही प्यायला आता सध्याला. पुरं पाणी ते आड होतं गावातलं, पुरं बुजून गेलं पाण्यानं.
पाणी हा. आड आडात न- नदीच पाणी गेले काय?
हा, नदीचं पाणी गेलं.
अरे बापरे.
आता पाणीच नाही प्यायला, नाही पाणी कुठे.
असं काय?
हो.
हा.
भीमराव पाटील का आमचे भीमराव पाटील महाद्वार काल वाहून जात होते, बरं झालं ते नळी भेटली त्यांना.
हा. असं काय?
हा.
हा.
आज के- त्या भावात इतकं मोठं नुकसान झालं.
हा.
ते जात होते भाव वाहून आज.
हा.
लयच ल- नुकसान झाले हो.
हा.
ये- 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 इकडे घ्या की हे सोयाबीन होय हे.
हे सोयाबीन बा
हे भीमराव पाटला महाद्वारचं सोयाबीन होय हो, काहीच राहिलं नाही.
हा.
खाली काळी सर रान दिसायला एवढं.
हा. होय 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 होय. कालच्या कालचा पुरानं गेलं, पुरं गेलं.
हो बघा आता कालच्या पुराने गेलं, पाणी भेटणार झालं पियाला.
हा.
पुऱ्या वायरन तारण फिरत पडून गेलेत.
असं काय?
ते बघा, ते भीमराव पाटील डोसक्याला हात लावून रडायला होतो हो. काय कर कदरून गेले माणूस.
अरे असं काय?
हम्म.
हा. अरे पो- पोलीस पाटलाचं, त्या मारुती पाटलाचं.
लय पाऊस मोठा झाला हो. हा, मारुती पाटील, पोलीस पाटील तर नावालाच नाही त्यांचं, त्यांचे सगळेच झोपलेत.
आता मारुती चव्हाण तिथं पुरी ज्वारीच गेली म्हणा.
मारुती चव्हाणची तर पुरी ज्वारी गेली, त्याचे मोसंबीचा बाग गेला.
हा. आणि त्या वैजनाथ कवड्याचा कापूस गेला म्हणा.
वैजनाथ कवड्याचा कापूस गेला.
हा.
त्याच्या झोपड्यात वाहून गेला वैजनाथ कवड्याचा.
अरे बापरे.
इतकं पाणी आलं त्याच्या झोपड्यातून.
हा.